नमस्कार. महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य यामध्ये आज आपण बघणार आहोत प्रबोधनकार ठाकरे. ठीक आहे. याच्यानंतर दोन व्हिडिओ येतील ज्याच्यात आपण बघणार आहोत विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि एक शेवटचा व्हिडिओ येईल जो असेल एकत्रित. ठीक आहे. एकत्रित हे टायटल दिल्यावर बऱ्याच जणांना समजणार नाही, म्हणून आत्ताच सांगते आणि त्या व्हिडिओमध्ये पण सांगेल की जेवढे आपण महत्त्वाचे व्यक्तिमत्व पाहिले त्या व्यतिरिक्त अजून प्रश्न जर पडले असतील तर ते एकत्रितमध्ये येतील. ठीक आहे. असे आपण किती <coughs> व्हिडिओ बघितलेले आहेत? एकूण 24, म्हणजे ॲक्च्युली बरेच झालेले आहेत, 25-26 तरी झाले असतील, पण एकूण किती व्यक्तिमत्व आहेत ते आपण 24 धरूया. ठीक आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचं बघा, प्रबोधनकार ठाकरे त्यांच्यावर आलेला प्रश्न बघा. स्वाध्याय आश्रम ही संस्था कोणी स्थापन केली? SRO mains 2022ला विचारलेला आहे प्रश्न. त्याचं उत्तर आहे प्रबोधनकार ठाकरे. आता आपण त्यांच्याविषयी सगळं माहिती जाणून घेऊया. बघा, प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांचा जन्म कुलाबा, रायगड जिल्ह्यात पनवेल येथे 17 सप्टेंबर 1885 रोजी झाला. त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पनवेल व देवास येथे झाले. पुढे बघा, 1903मध्ये ते मुंबई येथून मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण झाले. जन्म कुठे झाला त्यांचा? कुलाबा, रायगड जिल्ह्यात पनवेल येथे. तारीख काय होती? 17 सप्टेंबर 1885. ठीक आहे. आता बघा, 17 सप्टेंबर ही तारीख अजून काय काय सिग्निफिकन्स आहे, कोणाकोणाचा जन्म झाला आहे किंवा काय महत्त्व आहे त्या तारखेचं एकदा सांगा. आपण दरवेळेस मी तुम्हाला आधीपासून प्रत्येक लेक्चरमध्ये या टाईपची सवय लावते किंवा म्हणजे तुमच्या पण डोक्याला चालना मिळेल आणि अजून तुम्हाला काही अजून माहिती असेल तर तुम्ही पण कमेंट सेक्शनमध्ये स्वतःहून सांगत जा. ठीक आहे. बघा, 17 सप्टेंबर ही कोणाची जन्मतारीख आहे? तर प्रबोधनकार ठाकरे यांची, 17 सप्टेंबर 1885. या व्यतिरिक्त आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांची पण जन्मतारीख काय आहे? 17 सप्टेंबर आहे. 17 सप्टेंबर 1950 ही त्यांचं बर्थ इयर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून काय आहे 17 सप्टेंबरला? तर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन असतो. ठीक आहे. अशा गोष्टी लक्षात ठेवा. बरं, 1885 हे वर्षाचं काय सिग्निफिकन्स आहे? तर अर्थातच काय, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली इतिहासात. ठीक आहे. अजून बऱ्याच गोष्टी आहेत, पण जस्ट एक एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला सांगते. पुढे बघा, प्रबोधनकार ठाकरे यांच्याविषयी बाकीची माहिती आपण बघूया. पनवेल येथे असताना त्यांना केरळ कोकिळकार कृ ना आठल्ये यांचा सहवास लाभला. ते आठल्ये यांना लेखनगुरू मानत. कोणाला लेखनगुरू मानत तर केरळ कोकिळकार कृ ना आठल्ये यांना. त्यांनी काही काळ सरकारी नोकरी केली. टंकलेखन, छायाचित्रकार, तैलचित्रकार, जाहिरातपटू, विमा कंपनीचे प्रचारक, नाटक कंपनीचे मालक असे अनेक उद्योग केले. मात्र समाज सुधारणा व समतेच्या तळमळीमुळे पत्रकारी व इतिहास संशोधन केले. पुढे बघा, यामध्ये महात्मा फुले, लोकहितवादी, आगरकर ही त्यांची स्फूर्तिस्थाने. कोण कोण? महात्मा फुले, लोकहितवादी, आगरकर. नंतर राजर्षी शाहू महाराजांबद्दल त्यांना नितांत आदर होता. शाहू महाराजांच्या ब्राह्मणेतर चळवळीमध्ये त्यांनी हिरिरीने भाग घेतला. त्यांनी अस्पृश्यता निवारण, हुंडाविरोध यासाठी वाणी व लेखणी राबविली. सारथी, लोकहितवादी, प्रबोधन ही त्यांनी चालवलेली नियतकालिके, हे लक्षातच ठेवावं लागेल. ठीक आहे, कोणती? सारथी, लोकहितवादी, प्रबोधन. सारथी, लोकहितवादी आणि प्रबोधन. त्याचबरोबर त्यांनी संयुक्त महाराष्ट्र लढ्यात भाग घेतला, तुरुंगवास भोगला. पुढे बघा, 16 ऑक्टोबर 1921 रोजी प्रबोधन हे नियतकालिक सुरू केले. 16 ऑक्टोबर 1921ला प्रबोधन हे नियतकालिक सुरू केले. हां, आता त्यांना प्रबोधनकार ठाकरेच म्हणतात, बरोबर. प्रबोधन हे आपल्याला माहितीच पाहिजे. नियतकालिक त्यांनी कधी सुरू केलं तर 16 ऑक्टोबर 1921. माहिती असू द्या, इन डिटेल तारीख जरी माहिती असेल तर काही वावगं नाही, आपल्याला माहिती असणं कधी पण चांगलं असतं. त्यात आता मला सांगा, 16 ऑक्टोबर, हां, अजून इतिहासात किंवा आपण कोणता डे म्हणून सेलिब्रेट करतो, कोणी सांगू शकेल का बघा. तर 16 ऑक्टोबर वर्ल्ड फूड डे म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो 16 ऑक्टोबर. आणि इतिहासात काय झालेलं आहे, 16 ऑक्टोबर 1905ला बंगालची फाळणी झालेली आहे, जो शोक दिवस म्हणून आपण पाळलेला होता. ठीक आहे, अशा गोष्टी लक्षात ठेवत जा आणि मग हे पण लक्षात राहील आपलं. म्हणजे अशा गोष्टींनी आपण लक्षात ठेवायचा प्रयत्न केला तर आपल्याला अजून सोप्या जातात बऱ्याच गोष्टी. ठीक आहे, बघा, शिवसेना या पक्षाचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे हे के.सी. ठाकरे यांचे पुत्र. हक्कासाठी लढणाऱ्या संघटनेस शिवसेना हे नाव के.सी. ठाकरे यांनीच सुचवले होते. सामाजिक क्रांतीशिवाय राजकीय क्रांती वांज आहे असे के.सी. ठाकरे यांचे मत आहे. ठीक आहे, त्यांची मतं म्हणजे प्रत्येकाची मतं कोणी काय म्हटलेलं आहे हे आपल्याला इतिहासात विचारतात, त्यामुळे लक्षात ठेवा. सामाजिक क्रांतीशिवाय राजकीय क्रांती वांज आहे असे के.सी. ठाकरे यांचे मत होते.
धर्माने मनुष्य जन्माला घातला नाही तर माणसानेच धर्माला जन्म दिला आहे. काय म्हटलं त्यांनी? धर्माने मनुष्य जन्माला घातला नाही तर माणसानेच धर्माला जन्म दिला आहे, असेही त्यांचे मत होते. हे दोन्ही मतं स्टेटमेंट त्यांचे आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. प्रबोधनकार के. सी. ठाकरे हे पक्के नास्तिक होते. इसवी सनाच्या 7व्या 8व्या शतकात शंकराचार्यांनी रजपुतांच्या पाठबळाने बौद्धांच्या कत्तली केल्या व बौद्ध विहाराचे देवळात रूपांतर केले असे त्यांनी मत नोंदवले. पुढे बघा, के. सी. ठाकरे म्हणतात, बुद्धदेव आमचे आहेत, हिंदुस्थान बुद्धदेवाचा आहे, अस्पृश्यांनो स्पृश्यांपासून सावध रहा. पुढे के. सी. ठाकरे हे स्त्री पुरुष समानतेचे पुरस्कर्ते होते. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारांचा त्यांच्यावर प्रभाव होता. हुंडा प्रश्नास वाचा फोडण्यासाठी के. सी. ठाकरे यांनी हुंडा विध्वंसक सभा मुंबई येथे स्थापन केली. माहितीच पाहिजे, ठीक आहे. हुंडा विध्वंसक सभा कुठे? मुंबई येथे स्थापन केली. हुंडा प्रश्नास वाचा फोडण्यासाठी कोणी स्थापन केली? के. सी. ठाकरे यांनी स्थापन केली. त्यांनी हुंड्याविरोधी चळवळ केली, पण त्यांनी सामाजिक विषमता, अंधश्रद्धा, देवधर्म, कर्मकांड व पुराणामुळे आलेले दास्यत्व यावर विचार मांडले. पुढे बघा, 20 नोव्हेंबर 1973 रोजी मुंबई येथे के. सी. ठाकरे यांचा मृत्यू झाला किंवा त्यांचं निधन झालं. ठीक आहे. बघा आता त्यांचा जन्म कुठे झाला होता? कुलाबा, रायगड जिल्ह्यात 17 सप्टेंबर 1885ला आणि त्यांचं निधन कुठे झालं आहे? 20 नोव्हेंबर 1973 रोजी मुंबई या ठिकाणी. ठीक आहे. आता आपण त्यांची पुस्तकं बघूया. सगळी नावं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. बघा, उठ मराठ्या उठ, कुमारिकांचे शाप, कोदंडाचा टणत्कार, खरा ब्राह्मण, भिक्षुकशाहीचे बंड, ग्राम्याचा सांद्यंत इतिहास, जुन्या आठवणी, टाकलेले पोर, दगलबाज शिवाजी, देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे, देवांची परिषद, प्रतापसिंह छत्रपती आणि रंगो बापूजी, प्रतापसिंह छत्रपती आणि रंगो बापूजी, शिक्षकशाहीचे बंड, रंगो बापूजी, पंडिता रमाबाई सरस्वती, वक्तृत्व कला आणि साधना, संगीत विधिनिषेध, शनी महात्म्य, शेतकऱ्यांचे स्वराज्य, श्री संत गाडगेबाबा, <clears throat> संगीत सीताशुद्धी, हिंदूजनांचा ऱ्हास आणि अधपात संत रामदास.
पुढे बघा, आमच्या आयुष्यातील काही आठवणी हे रमाबाई रानडे यांनी लिहिलेल्या आत्मचरित्राचं नाव आहे. पुढचा पॉईंट, त्यांनी माझी जीवनगाथा हे आत्मचरित्र लिहिले. कोणतं? माझी जीवनगाथा. हा पण पॉईंट माहितीच पाहिजे. हां, त्यांनी माझी जीवनगाथा वर्ष काय 1973 हे आत्मचरित्र लिहिले आणि त्यांचं निधन पण 1973 सालीच झालेलं आहे. आणि आत्मचरित्राचं वर्ष काय आहे? 1973च आहे. त्याचबरोबर जुन्या आठवणी 1948 हे त्यांनी लिहिलेल्या संस्मरणिका होत्या. त्याचबरोबर जुन्या आठवणी 1948ला हे त्यांनी लिहिलेल्या संस्मरणिका होत्या. ठीक आहे, आता आपण पुढच्या लेक्चरमध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि त्याच्यानंतर एकत्रित असा टॉपिक बघू. म्हणजे इतिहासातले आपला बघा आपण काय बघतोय माहिती आहे ना तुम्हाला, Combine Group B आणि सी मुख्य परीक्षेचे PYQ बघत आहोत. ठीक आहे, त्याच्यात सामाजिक आर्थिक जागृती झाल्या आहेत आपल्या. त्याच्यानंतर महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य ही सगळी इंडेक्स आपण कंप्लीट केलेली आहे. ठीक आहे, ही संपूर्ण इंडेक्स आपली झालेली आहे, एवढे लेक्चर झालेले आहेत. आणि जेव्हा ही इंडेक्स आपली कंप्लीट होईल तर तेव्हा आपण अजून नवीन पुढच्या टॉपिककडे वळूया. आपण आता लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.